शिंदखेडा शहरातील वरपाडे रोड येथील पीक संरक्षण सेवा सोसायटीतील मागील वर्षी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी राजीनामा दिल्यावर नुकतीच आज नवीन निवड प्रक्रिया घेऊन त्यात चेअरमनपदी अशोक राजाराम परदेशी तर व्हाईस चेअरमनपदी गजानन विश्वास भामरे यांची बिनविरोध निवड झाली. आज रोजी झालेल्या सहकार विभागाचे सहाय्यक निबंधक सागर दांडगे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. त्यांना सहकार विभागातील सुशील महाजन यांचे सहकार्य लाभले. सुरुवातीला चेअरमन पदासाठी अशोक राजाराम परदेशी व व्हाईस चेअरमन पदासाठी गजानन विश्वास भामरे यांचे एकमेव अर्ज दाखल असल्यामुळे त्यांची निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निबंधक सागर दांडगे यांनी बिनविरोध झाल्याचे घोषित केले. यावेळी संचालक दिलीप पाटील, माजी चेअरमन दत्तात्रय देसले, विजय नाना पोपट चौधरी, यादव मराठे, अरुण देसले, योगेश देसले, कैलास पाटील, बंशीलाल बोरसे, मीनाताई पाटील, इंदुबाई मराठे आदी उपस्थित होते. Prashna Chinha News साठी यादवराव सावंत, शिंदखेडा.